गेल्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या कार्यकाळात महाराष्ट्राची जनता ही हैराण झाली असून विकास कामे राज्यात कुठेच दिसत नाही. ऊर्जा मंत्र्यांनी वीज बिले माफ करू ही घोषणा केवळ घोषणाच राहिली. उलट आता जनता व शेतकऱ्यांना लोड शेडिंगचा सामना करावा लागत असल्याने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने रविवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात शासनाविरुद्ध व वीज वितरण कंपनीविरुद्ध कंदील आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. राज्यात सध्या राज्यातील महाविकास आघाडी सरकार नेमके विकासाचे धोरणे राबवते कुठे? गोरगरीब जनता आधीच महागाईने त्रस्त असून वीज बिले माफ, शेतकऱ्यांना वीज मोफत घोषणा करणाऱ्या राज्य सरकारने सध्या आठ ते दहा तास लोड शेडिंग सुरू केले असून शेतकऱ्यांनी आपली पिके घ्यायची कशी? वीज वितरणाकडून देखील अव्वाच्या सव्वा वीज बिलांसोबत आता डिपॉझिटचे बिले देखील पाठवून एक प्रकारे महाराष्ट्रातील जनतेची क्रूर चेष्टाच केल्याची भावना व्यक्त करत सिन्नर तालुका भाजपाने रविवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आघाडी सरकार व वीज वितरण कंपनी विरोधात कंदील आंदोलन करून निषेध व्यक्त केला. या प्रसंगी तालुका भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष मनोज शिरसाट, सजन सांगळे, सुमन जोशी, रुपाली काळे, रोहिणी कुरणे, उर्मिला लासूरकर, देवेन कोटुरकर, संदीप गुजराती, मंगला झगडे, शरद जाधव, मदन बिन्नर, दत्तात्रय आचार्य, योगेश पिंगळे, प्रियंका द्विवेदी, प्रिया लहामगे, दीक्षा लहामगे आदींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महावितरण वीज कंपनीच्या विरोधात सायंकाळी सात ते साडेसात या वेळामध्ये लोड शेडिंगच्या विरोधात कृत्रिम वीज टंचाई निर्माण करणाऱ्या शासनाच्या विरोधात आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कंदील, त्या कंदिलाला राखेल पण मिळत नाही, कंदिलाला डिझेल टाकून कंदील पेटवलेले आहे. अशी परिस्थिती आज सर्वदूर संपूर्ण महाराष्ट्रभर, विशेष करून ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आज ग्रामीण भागामध्ये पाच ते सहा तासाचं लोड शेडिंग दिलेलं आहे. शहरामध्ये अ नगरपालिका दीड ते दोन तास, ब नगरपालिका तीन ते चार तास, अशा पद्धतीने त्यांनी सगळं लोड शेडिंगचं शेड्यूल जाहीर केलेलं आहे. कृत्रिम कृत्रिम कोळसा टंचाई दाखवतात, पण एका बाजूला केंद्र सरकार म्हणतं की मुबलक आम्ही कोळसा पुरवत आहोत, परंतु हे महाराष्ट्र शासन कृत्रिम कोळसा टंचाई दाखवून आज जनतेची दिशाभूल करत आहे. ही दिशाभूल करून कृत्रिम कृत्रिम कोळसा टंचाईच्या नावाखाली भरमसाठ विजेचे बिलं वाढून दिलेलं आहे. विजेच्या बिलांबरोबर जे सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते सुद्धा वाढून दिलेलं आहे. या सगळ्या घटनेचा मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि शासनानं ताबडतोब या महाराष्ट्र शासनानं हे लोड शेडिंगचं जे कृत्रिम वीज टंचाईचं भूत उभं केलेलं आहे, ते ताबडतोब बंद करावं, अन्यथा जनतेला कायदा हातात घ्यावा लागेल आणि कायदा जनतेने हातात घेतल्यानंतर तुम्हाला खुर्च्यावरून पळावं लागेल, हेही याची दख याची दखल तुम्ही घ्या, असं मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तुम्हाला जाहीर आवाहन करतो.
जसं हे सरकार कृत्रिम तयार झालेलं आहे तसंच हे सगळ्याच गोष्टीची टंचाई पण कृत्रिम दाखवत आहे. कोळसा नाही आमच्याकडे असं नाटक करून कृत्रिम टंचाई निर्माण केली आहे वीज निर्मितीमध्ये, त्यामुळे खूप मोठे अडथळे येत आहेत आणि आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला या सरकारने अंधारात लोटलेलं आहे. अहो रात्री पावणे दोनला लाईट जाते, त्यांचं काही लोड शेडिंगचं टायमिंगच नाही. पावणे दोनला लाईट जाते, पावणे पाचला लाईट येते, पुन्हा सकाळी सहाला लाईट जाते, सातला येते. लोड शेडिंगचं वेळापत्रकच नाही आहे. केव्हाही त्यांच्या मनात आलं की ते लाईट घालवतात आणि खूप मोठ्या अडचणीत महाराष्ट्राच्या जनतेला या सरकारने आणलेलं आहे. शेतकरी लोकांना सुद्धा आपल्या शेतावरची जी मोटर असते ती चालवण्यासाठी वीज नाही, त्यांचे खूप हाल होत आहे, ऊन खूप पडत आहे आणि अनेक घरांमध्ये लहान मुलं आहेत की ज्यांना या उन्हापासून खूप त्रास होतोय. पण लोड शेडिंगचं या सरकारने जे नाटक चालू केलेलं आहे आणि याच्या आड ते वीजचे जे दर आहेत ते त्यांनी प्रत्येकी शंभर जे युनिट आहे त्या शंभर युनिटच्या मागे वीस रुपये आणि त्या पुढे ती साधारणपणे साठ रुपयापर्यंत त्यांनी हे भाव वाढवलेले आहेत. म्हणजे इकडे टंचाई पण निर्माण करायची, इकडे भाव पण वाढवायचे, हे चाललंय काय या सरकारचं? तर आम्ही सर्व महिला आणि आमची संपूर्ण सिन्नर तालुक्याची भारतीय जनता पार्टीचे जे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत ते आम्ही सर्व मिळून या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि आज आमचं हे कंदील आंदोलन होतं, हे आम्ही यशस्वी केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने कंदील आंदोलन करण्यात आले. ह्या सरकारने लोड शेडिंगमुळे इतके जनतेला प्रॉब्लेममध्ये टाकलेले आणि जे ॲडिशनल बिल टाकलेले, काही काही महिला रोजगार दीडशे रुपये रोजाने काम करतात, पाचशे रुपये ॲडिशनल बिल कुठे भरू शकताय? त्यांना महिन्याचं बिल भरायला प्रॉब्लेम येते, ते ॲडिशनल बिल कुठून भरणार आहे? या सरकारने थोडासा गरीब जनतेचा आणि दीनदुबळ्या लोकांचा थोडासा विचार करावा. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर नगरकरी सिन्नरवासी यांच्यातर्फे मी या सरकारचा जाहीर निषेध करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता पार्टीच्या वतीने कंदील आंदोलन आज करण्यात येत आहे. पूर्ण भारतभर चालू आहे, कारण दोन हजार चौदामध्ये पाच वर्षे महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये कधीच लोड शेडिंग आलेली नाही, लोड शेडिंग केलेलंच नाही बीजेपीची सत्ता असताना. महाराष्ट्रात हे वसुली सरकारमध्ये यांनी प्रत्येक मंत्र्यांनी कोरोनाचं बिल दीड दीड कोटी रुपयेपर्यंत काढले, परंतु कारण सांगताय का एम एस सी बीचं ला बिलं थकलेले, बिलं बिलं काही थकलेले नाही आहे. यांना नियोजनच करता येत नाही. यांना एक पर्सेंट सुद्धा भारत महाराष्ट्रामध्ये कसलंच नियोजन करता आलं नाही. पूर्ण अपयशी सरकार झालेलं आहे तिघडी. हे पुढल्या इलेक्शनमध्ये मला तरी वाटतं सगळ्या जनतेने यांचे सगळे कारनामे बघून यांना यांच्या जागेवर बसून द्यावं हीच विनंती आहे. मी आज सिन्नरकरांच्या वतीने करत आहे. Thank you.
तालुक्यातर्फे आणि सिन्नर शहरामध्ये शिवाजी चौकात कंदील आंदोलन आज यशस्वी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री यांनी मागे सगळ्या लाईव्ह न्यूजला सांगितलं की मी करोना काळातले बिल हे सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचे माफ करील, परंतु हे साफ खोटं बोलून आज हे वसुली सरकार आज लोकांकडनं खोट्या पद्धतीने वसुली करून लोकांना ॲडिशनल बिल देऊन हे सगळी वसुली करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आम्ही असं होऊन देणार नाही. म्हणून आज आम्ही कंदील आंदोलन एक छोट्या स्वरूपात तुम्हाला एक करून दिले आहे. जर हे जर थांबलं नाही, लोड शेडिंग जर बंद नाही झाल्या तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. त्यावेळी जे काही कायदा सुव्यवस्थेचा भंग होईल, बाकीच्या सगळ्या गोष्टी याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. धन्यवाद.
अडीच वर्ष झाले या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे. या अडीच वर्षांपासून यांचं नेमकं चाललंय काय हेच कळायला मार्ग नाही. मागच्या काही दिवसांपासून सबंध महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या उलथापालथ होत आहे त्यामध्ये विकासाच्या नावानं काहीच होत नाहीये. शिवसैनिक शेकडोंच्या संख्येने मातोश्रीच्या बाहेर उभे, कशासाठी? तर आम्ही राणा दाम्पत्याला हनुमान चालिसा या ठिकाणी म्हणू देणार नाही, आम्ही ते आले तर त्यांना महाप्रसाद देऊ. किरीट सोमय्यांच्या गाडींवर दगडफेक कशासाठी? तर किरीट सोमय्या राणा दाम्पत्याला पोलीस स्टेशनमध्ये भेटायला गेले म्हणून. यांचे ऊर्जा मंत्री एकेकाळी म्हणून गेले, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आम्ही विजेचा दर माफ करू, मोफत वीज देऊ, बखळ वीज देऊ. आज अवस्था अशी आहे, दिवसातून आठ आठ दहा दहा तास लोड शेडिंग आहे. शेतकऱ्याला दिवसा लाईट पाहिजे, कारण दिवसा त्याच्या शेतीला त्याला भरणं करायचं आहे. कामगार वर्गाला रात्री लाईट पाहिजे, कारण रात्री त्याला झोप सुखाची लागली पाहिजे. हे ना दिवसा लाईट देत आहे ना रात्री लाईट देत आहे. शेतकऱ्याचा जीव कासावीस झालाय, कामगाराचा जीव कासावीस झालाय. सामान्य माणूस यांच्या ह्या कारभाराला त्रस्त झालेला आहे. मागच्या अडीच वर्षामध्ये ह्या शासनाने नेमकं केलं काय हे जर विचारलं तर यांच्याकडे भोपळा सोडून दुसरं काही सापडणार नाही. अशा ह्या नाकर्त्या आघाडी सरकारचा निषेध करण्यासाठी, त्याचा धिक्कार करण्यासाठी आज या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये आम्ही हे कंदील आंदोलन केलं. या शासनाची लोड शेडिंगची परिस्थिती सुधारली नाही तर यापुढे याही पेक्षा तीव्र आंदोलन केले जातील हे शासनकर्त्यांनी लक्षात धरावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.